नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या महा एपिसोडमध्ये आपण पाहिलंच की कला घटस्फोट देऊन घरी आलेली असते आणि घरी आल्यानंतर तिची अवस्था अगदी विचित्र झालेली असते. त्याचप्रमाणे अद्वैतला देखील तिकडे पॅनिक अटॅक आलेला असतो आणि दोघांनाही सारख्याच सिच्युएशन फेस करत असतात. म्हणजे इकडेही आज ही चक्कर येऊन पडलेली असते, तिकडे त्याला पॅनिक अटॅक आलेला असतो. म्हणजे कुठेतरी दोघांचं इंटरनल बॉन्डिंग आहे, एकमेकांमध्ये असलेली जवळीकता आणि प्रेम हे व्यक्त नाही केलं तरीसुद्धा आपल्याला या सिच्युएशनमध्ये नक्कीच दिसून येतं की दोघांच्याही मनातील भावना एकमेकांबद्दल अगदी शुद्ध आहेत. दोघांवरती एकमेकांवरती अगदी निस्वार्थी प्रेम आहे. परंतु या सर्वांमुळे कलाने आत्मसन्मानाला ठेच पोचल्यामुळे घटस्फोट देऊन घरी आलेले असते. अक्षरशः तिला समजावण्यासाठी तिचे बाबा तिला समजावत असतात, बाळा हा तुमच्यामध्ये झालेला फक्त गैरसमज आहे बाळा, आपल्याला नाती तोडायची नाही आहेत तर आपल्याला नाती जुळवायची आहेत. बघ मी तुला सांगतो, कारण हे गैरसमज खूप काळ टिकणारे नाही आहेत. जावई बापू आणि तुमच्यामध्ये दोघांमध्ये निखळ प्रेम आहे हे आम्हाला पाहिलेलं आहे, त्यामुळे तू स्वतःला सावर बाळा. ती म्हणत असते, बाबा मी काय चुकीचं केलं का? मला किती अपमान वगैरे तिथे मी सहन केले आहे, तुम्हाला माहिती आहे का? मी आत्तापर्यंत स्वतःला सांभाळत स्वतःचा आत्मसन्मान जपत होते, परंतु आता त्यांनी खूप एक्स्ट्रीम केलं, त्यामुळे मी जे केले ते चूक केले का बाबा? बाबा म्हणतात, हे बघ कला बाळा, ज्या घडणाऱ्या गोष्टी आहेत त्या नियती सर्व काही घडवून आणते, यामध्ये आपलं चूक आणि दोष असं काही नसतं बाळा, आणि कोणावरही तू रागू नको. जे घडत आहे ते नियतीने सर्व काही घडवून आणलेलं आहे आणि या सर्व गोष्टी विधिलिखित आहेत बाळा. तू स्वतःला सांभाळ, स्वतःची काळजी घे. मी तुला एक एक्झाम्पल देतो, कारण पुढे तिचे बाबा म्हणतात की अगं जेव्हा आपण रोप लावतो ना, एखादं रोप लावल्यानंतर ते पटकन वाढत नाही, त्याच्यासाठी आपल्याला खत पाणी घालावं लागतं. जरी त्याची मुळं नष्ट झाली तरी आपण घेतलेल्या काळजीमुळे आणि जपणुकीमुळे आज ना उद्या त्या त्या झाडाला फळ हे लागणार असतं आणि पालवी हे फुटणार असते. त्याचप्रमाणे तुमचं नातं आहे. अगं सध्या जरी तुला वाटत असलं आता काही अर्थ उरलेला नाही आमच्या नात्याचा, तर तसा गैरसमज तू करून घेऊ नको बाळा. तुमच्या दोघांमधले मिसअंडरस्टँडिंग लवकरच सॉल्व्ह होणार आहे. आणि आपल्याला पुन्हा पुन्हा ते सांगत असतात की नाती जोडायची आहेत आपल्याला, आपल्याला ही नाती कोणासोबतचीच तोडायची नाही आहेत, त्यामुळे तू स्वतःला सावर आणि आता थोडा वेळ आराम कर असं तिचे बाबा तिला सांगत असतात. आणि तसं सांगून ते तिथून तिला झोपायला लावून थोडेफार तिची काळजी घे असं म्हणून निघून गेलेले असतात.